एक मिनिट, तुम्ही पण म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवलेत का आणि तुमचा लॉस झालाय का? Same happen with me. एक लाख इन्व्हेस्ट केलेत, ते पण मार्केट हाय असताना. पण माझी गुंतवणूक कमी कशी झाली काही कळतच नव्हतं. नंतर समजलं की माझा शॉर्ट टर्म गोल होता, पण मी इक्विटी फंडमध्ये गुंतवणूक केली होती, म्हणजे रॉंग म्युच्युअल फंड सिलेक्शन. आणि मग त्यात अजून टॅक्सेशन, एक्झिट लोड सगळं मिक्स. तिथे रिअलाइज झालं की इन्व्हेस्टमेंटसाठी एक्सपर्ट पाहिजे, असा जो माझा फायनान्शियल गोल, माझी रिस्क प्रोफाईल समजून सजेस्ट करेल माझ्यासाठी राईट फंड कुठला आहे. म्हणून मी DhanXpert App download करून रजिस्टर्ड केले. इथे सर्टिफाईड इंडिव्हिज्युअल फायनान्शियल ॲडवायझर्स असतात, real experts, no sales drama. तुम्हाला कळेल कसं एखादं फंड तुमच्या प्लॅनला फिट होतो. तर जर तुम्हाला पण कळत नसेल तुमचे पैसे कमी कसे झाले, तर DhanXpert App download करा आणि एक्सपर्ट सोबत कनेक्ट करा आणि तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर करा.